श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर मला तुमच्या सगळ्यांचे ना खूप मनापासून आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही सगळ्यांनी एवढ्या छान छान कमेंट केल्यात. पण माझं काय झालंय, टेलरिंगचं पण काम असतं, त्यामुळं मला जास्त वेळ मिळत नाही की तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर द्यायला. पण मी प्रत्येकीची कमेंट वाचत असते. मला जसा वेळ मिळेल तसं मी प्रत्येकीला उत्तर देत असते. त्यामुळे प्लीज ताईंनो, तुम्ही माझ्यावर रागावू नका. तुम्ही एवढ्या छान छान मला कमेंट केल्यात ना, मला खूप आनंद झाला. पण मी स्वामी महाराजांना एकच सांगेन, माझ्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला मिळू द्या, कारण तुम्ही माझ्याबद्दल एवढं छान बोलला. आणि ज्या ताईंनी निगेटिव्ह कमेंट केल्यात ना, त्यांचेसुद्धा मी आभार मानते, कारण त्यांनी निगेटिव्ह कमेंट केल्या त्यामुळे मला समजलं तरी ना माझं कुठं काय चुकतंय ते. त्यामुळे सगळ्यांचे मी खरंच मनापासून आभार मानते. मला फक्त एकच सांगायचं होतं की बऱ्याच ताईंचे चॅनेल आहेत, त्यांनी मला म्हणजे सांगितलेलं आहे की ताई आम्हाला सपोर्ट करा. हो, मी नक्की करेन, पण प्रॉब्लेम असा झाला की प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओवर वेगवेगळ्या कमेंट आलेल्या आहेत, त्यामुळे नक्की कोणाचा कोणता चॅनेल आहे हेच लक्षात आलेलं नाही आहे. मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या ताईंचा चॅनेल आहे आणि तुमचं म्हणजे वॉच टाईम कंप्लीट झालं नाही किंवा सबस्क्रायबर वाढले नाहीत किंवा अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल ना, त्यांनी फक्त या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. म्हणजे मी तुमचा तो चॅनेल बघेन आणि माझ्या लक्षात येईल बाबा म्हणजे कोणाचा कुठला चॅनेल आहे. आणि 8 दिवसांनी, 8 किंवा 10 दिवसांनी मी त्या तुमच्या सगळ्या कमेंट्सवर परत एकदा व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला सांगेन की म्हणजे मला असं म्हणायचं नाही मला जास्त येतं, पण ज्या काही गोष्टी मला माहीत आहेत आणि त्या कदाचित तुम्हाला माहीत नसतील ना, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन. कारण मी बऱ्याच ताईंचं तसं पाहिलं तर बरेच चॅनेल पाहिलेत, त्यांनी म्हणजे छान व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांचं म्हणजे छान प्रगती झालेली आहे. असे बरेच व्हिडिओ ताईंचे व्हिडिओ आहेत, पण नक्की कोणाचा कुठला हेच समजलं नाही. म्हणून म्हटलं की कदाचित माझ्याकडून जर तुम्हाला कोणाला जर मदत झाली तर ती तुमच्यासाठी माझ्यासाठी सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्यामुळं जर तुम्हाला तुमच्या चॅनेलमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही शंका असतील ना, तर मला नक्की विचारा. आणि बऱ्याच मला कमेंट अशा आलेल्या आहेत की गुगल ॲडसन पिनबद्दल. तर काय असतं, आपलं ज्या वेळेला 4000 वॉच टाईम कंप्लीट होतं त्यावेळेला आपलं म्हणजे चॅनेल मोनोटाईज होतो आणि म्हणजे डॉलरमध्ये आपल्याला पैसे यायला सुरुवात होतात. ज्या वेळेला आपले $10 कंप्लीट होतात त्यावेळेला आपल्याला गुगलकडून मेल येतो. मेल आल्यानंतर तिथे आपण ॲप्लिकेशन करायचं असतं, आपल्या ॲड्रेस हे सर्व काही द्यायचं असतं आणि त्यानंतर आपल्याला तो पिन आपल्या त्या ॲड्रेसवर येतो. जोपर्यंत तुमच्या खात्यावर $10च्या पुढे डॉलर जमा होत नाही तोपर्यंत तुम्ही ॲडसन पिनसाठी अप्लाय करू शकत नाही. तो डायरेक्ट त्यासाठी आपण ॲप्लिकेशन म्हणजे द्यायचं असतं. आणि तुमच्याकडं YT, आता तुम्ही youtube channel तुमचं आहे त्यामुळे तुम्हाला YT studio तर ॲप माहीतच असेल, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. बऱ्याच ताईंना हे ॲप माहीत नाही आहे, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करा, त्याशिवाय तुम्हाला या गोष्टी समजणार नाहीत. तुमची कोणतीही म्हणजे बघा, मला जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं मी तुम्हाला मदत करेन. मी आधीच सांगते, काही गोष्टी जर मला नाहीच समजल्या तर प्लीज रागवू नका. जेवढं होता होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. फक्त एक कमेंट करा, हा ताई माझा चॅनेल आहे आणि तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम आहे तुमच्या चॅनेलबद्दल ते सुद्धा सांगा. कसं आहे, एकमेकांना सपोर्ट केला तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि एका ताईने मला कमेंट केलेली की त्या काहीतरी असं शोपीसचं मटेरियल बनवतात. मला त्या ताईंना सांगायचं आहे, ठीक आहे, तुम्ही जे बनवता ना, ज्यावेळेला तुम्ही ते बनवत असताना त्यावेळेला तो व्हिडिओ शूट करा आणि तो सुद्धा तुम्ही म्हणजे youtube चॅनलवर अपलोड करू शकता. कारण तुम्ही कसं बनवता, म्हणजे कोणकोणत्या शोच्या वस्तू बनवता हे बाकीचेही बघणारे असतात, त्यांनासुद्धा मदत होईल. जर एखाद्या ताईला म्हणजे जेवणाची आवड असेल, घर सजवायची आवड असेल किंवा काहीही, प्रत्येक ताईकडे काही ना काहीतरी गुण आहे, फक्त हे आपल्याला माहीत नसतं. आणि जोपर्यंत तुम्ही हे स्वतःहून काही करत नाही ना तोपर्यंत काही गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाहीत. तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला हळूहळू सगळे मार्ग सापडतील, पण पहिल्यांदा सुरुवात तरी करा. आणि youtube channel खोलण्याच्या आधी अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगेनच, पण तुम्हाला जर विषय घ्यायचा असेल ना तर तुम्ही असं आता लहान बाळ तुमच्या घरी आहे तर मग त्याच्यासाठी तुम्ही अंगाई गीत गात असाल किंवा त्याला गोष्टी सांगत असाल तर तो सुद्धा तुम्ही चॅनेल खोलू शकता. कारण हल्ली बघा असे बरेच चॅनल आहेत की ज्याची म्हणजे गरज आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्यामुळं सुरुवात करायची. पहिल्यांदा कधीच तुम्ही ज्यावेळेला YouTubeवर व्हिडिओ टाकताना पहिल्यांदा तुम्हाला कधीच व्ह्यूज येत नाहीत. हळूहळू जसं तुम्ही व्हिडिओ टाकत जाल तसं लोकांना ते आवडत जातं आणि YouTube पण पुढे पुढे पाठवत जातं, त्याच वेळेला तुमचे व्ह्यूज वाढत जातात. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा, जे पहिले व्हिडिओ आहेत त्याला खूप कमी व्ह्यूज आहेत, पण जसं पुढे पुढे मी जात गेले ना तसं माझे व्ह्यूज वाढत गेले. आणि मी प्रत्येक वेळी वेगवेगळे विषय टाकलेले आहेत, कारण एकच कंटेंट ठेवला असता तर सगळ्यांना बघायला बोर झालं असतं. मग मी मला जेवढं येतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला परत तुम्हाला एकदा हेच सांगायचं आहे की तुम्ही खूप छान कमेंट केलेले आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की अर्ध्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत, त्यामुळं खूप छान वाटलं, कारण तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा करता भरपूर, म्हणजे तुमच्यासुद्धा इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ द्या, ही स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना असेल.
मला जसं म्हणजे मी जसं मला यूट्यूबमध्ये थोडंफार सक्सेस मिळालं तसं माझ्या प्रत्येक ताईला मिळू दे, ही स्वामींच्या चरणी माझी नक्कीच प्रार्थना असेल. आणि ठीक आहे, जसं आपल्याला होईल ना तशी सुरुवात तरी करायची, पुढचं पुढं बघू ना आपण. ताईंनो, तुम्हाला म्हणजे बऱ्याच ताईंचे असेही चॅनेल आहेत की ते एक एक दोन दोन वर्ष झालं चाललेत. कदाचित तुमचं वॉच टाईम, कारण एका वर्षात वर्षाचंच वॉच टाईम कंप्लीट होतं, त्यामुळे कदाचित तिथे सुद्धा प्रॉब्लेम असेल. काय झालंय, बऱ्याच व्हिडिओवर बऱ्याच कमेंट आहेत, त्यामुळे नक्की कोणाचा कोणता चॅनेल आहे ना हेच लक्षात येईना. तुम्ही खरंच मला कमेंट करा, मला जसा वेळ मिळेल तसं मी नक्की बघेन तुमच्या चॅनलवर जाऊन. आणि माझ्या चॅनल जर एखाद्या ताईला मदत होणार असली ना तर मी नक्की मदत करेन. आणि कसं आहे, माझंही काही चुकत असलं ना मला नक्की सांगा, आपण एकमेकांना सपोर्ट करूया आणि पुढे जाऊया. असं काही नाही आहे की मी तुम्हाला सपोर्ट करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोक्यातून हे काढून टाका की सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजेत, हे अजिबात तुम्ही डोक्यात ठेवूच नका. फक्त एक करा की तुमचा विषय चांगला पाहिजे. यूट्यूबमध्ये आल्यानंतर हेच तर महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी आपल्याला माहीत नव्हत्या. आपल्याला काय वाटायचं, व्ह्यूज वाढल्या की माझा इन्कम वाढेल. अजिबात तसं काही नाही आहे की तुमचा विषय किती चांगला आहे, तुम्ही कसा मांडताय, कसा डिस्कस करताय, याच्यावर तुमचे डॉलर अवलंबून असतात. कारण मी आत्ता जसं करते ना व्हिडिओ, तसा मला या गोष्टींचा अनुभव यायला लागला आहे. पहिल्या मी असे बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यावेळेला काही माहिती नव्हतं, त्यामुळं सबस्क्राईबच्या नादी तर अजिबात लागू नका. कारण आता माझ्या चॅनलवर तुम्ही बघताय जवळजवळ 2100 ते 22 सबस्क्रायबर आहेत, पण बघणारे किती व्हिडिओ बघतायत असं पण आहे ना. सगळेच तुमचे व्हिडिओ बघतील असं काही नाही आहे, आणि फक्त सबस्क्राईब करून ठेवतील आणि ते व्हिडिओज बघणार नाहीत, मग काय उपयोग आपले सबस्क्रायबर वाढवून. यासाठी सबस्क्रायबर नका वाढवू, फक्त तुमचा चॅनल किती बघितला गेला आहे ना हे महत्त्वाचं आहे. तुमचं वॉच टाईम पुढं कंप्लीट झालं पाहिजे आणि नुसतं वॉच टाईम कंप्लीट होऊनसुद्धा का म्हणजे फायदा नाही, पुढे तुमचे डॉलरसुद्धा वाढले पाहिजेत. मग याच्यासाठी काय आपला विषय चांगला मांडला पाहिजे यूट्यूबवर, मला तर असं वाटतंय, कारण मला एक अनुभव आला ना, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते. आणि आपण बरेच व्हिडिओ बघतो, त्यामध्ये काय सांगितलेलं असतं, 1000 सबस्क्रायबर करा आणि 4000 वॉच टाईम करा, तुम्हाला मग पैसे यायला सुरुवात होतील. पण असं नसतं ताईनो, कारण मला पण असंच वाटलेलं आणि मी 1000 सबस्क्रायबर 4000 वॉच टाईमच्याच पाठीमागे लागलेली. पण पुढं जसं जास्त मी तुम्हाला डिमोटिवेट अजिबात करत नाही, उलट तुम्हाला चांगलं सांगते. का तर मला जो अनुभव आला तो म्हणजे माझ्या अनुभवातून तुम्ही शिकावं म्हणून. त्यामुळे तुमच्या चॅनलवर आत्ता सबस्क्रायबर कमी असले ना असू द्या, काही फरक पडत नाही, कारण आपल्याला पुढे डॉलर पण वाढले पाहिजेत. जर तुमचे सबस्क्रायबर ज्यावेळेला 1000 कंप्लीट होतील आणि जर तुमचं वॉच टाईम 6 ते 7 हजार असेल ना, तर तुम्हाला डॉलर वाढलेले असणार आपोआप. तुम्ही ते पुढे गेल्यावर तुम्हाला YT स्टुडिओमध्ये सगळं कळेल.
फक्त आत्ता तुम्ही ना तुमच्या म्हणजे यूट्यूबचा काहीतरी असा एखादा चांगला विषय निवडा, चांगला म्हणजे तुम्ही एडिटिंग करायला शिका, नंतर थंबनेल कसं बनवायचं ते शिका. या ज्या गोष्टी आहेत ना त्या आधी शिकून घ्या आणि मगच चॅनल खोला. कारण यूट्यूबमध्ये असं आहे ना की पहिले 6 महिने तुम्हाला बिनपगारी काम करायचं आहे. त्यामुळं असं होतं, आपल्या व्ह्यूज नाहीत वाढल्या ना की आपल्याला टेन्शन येतं की आता आपलं म्हणजे काय माहीत काय होतं आहे. त्याच्यासाठी ना आधी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शिका. आणि अजून एक सांगायचं म्हणजे फक्त यूट्यूब चॅनलकडंच तुम्ही लक्ष देऊ नका, थोडाफार दुसराही काहीतरी सोर्स करा असंही मला वाटतंय. कारण माझं कसं झालं हो, माझं टेलरिंगचं पण काम असतं आणि यूट्यूब चॅनल, त्यामुळे मला एवढं काही वाटत नाही. ठीक आहे, मी 6 महिने झाले यूट्यूबवर काम करते, पण मला टेलरिंगकडून पण इन्कम येतो ना. पण हे नुसतं जर मी यूट्यूबमध्ये डोकं घातलं असतं ना तर मग असं वाटतं ना हो की आपण नुकतंच काम करतोय ना, आपल्याला काही इन्कम नाही. त्यामुळं मला असं वाटतंय शेवटी बघा तुमची इच्छा. आणि जरी तुम्हाला नुसता यूट्यूब चॅनलवरच काम करायचं असेल ना तर तिकडे पण व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही काम करा. बरेच असे youtuber आहेत, मी स्वतः पाहिलेत की त्यांनी ना एका महिन्याच्या आत वॉच टाईम कंप्लीट करून गुगल ॲडसेन्स पिन मागवलेला आहे. म्हणजे व्यवस्थित आपण सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला असला ना तर एका महिन्याच्या आतसुद्धा आपण करू शकतो. आता मलाही असं वाटतं की म्हणजे मी ज्या 6 महिन्यात गोष्टी शिकले ना, मला खूप वेळ लागला प्रत्येक गोष्ट शिकायला. हेच जर मला आधी कोणी गायडन्स दिला असता किंवा एखादी youtuber चांगली भेटली असती आणि तिनं मला सांगितलं असतं की तू असे व्हिडिओ टाक, तू हे कर ते कर, तर खरंच मी माझं पण 1-2 महिन्यात सगळं झालं असतं. पण ठीक आहे, जाऊ द्या, आता आले ना, मी सगळे स्वतः शिकले ना, त्यामुळे मला त्यातसुद्धा आनंद आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या, त्यासाठी मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. आणि असंच मला सपोर्ट करा, मी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करेन. आणि याच्या म्हणजे व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून तुमच्या चॅनल सांगा, लिंक देऊ नका, कारण लिंक अलाउड नाही आहे यूट्यूबमध्ये. एकमेकांना लिंक आपण यूट्यूब चॅनलची शेअर नाही करू शकत. त्यामुळं फक्त मला सांगा हा ताई माझा चॅनल आहे, मी तिथे जाऊन नक्की बघेन आणि मला होता होईल तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. एखाद्या ताईला जर माझी मदत नाही पोचली तर प्लीज रागवू नका, असं काही नाही आहे. आणि सगळ्यांच्या कमेंटसाठी मी पुन्हा एकदा धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या आणि मनापासून आभार मानते. श्री स्वामी समर्थ.